नमस्कार, आज मी तुम्हाला तरस या प्राण्याविषयी माहिती सांगणार आहे. तरस हा आशिया आणि आफ्रिका खंडात आढळणारा कुत्र्यासारखा दिसणारा एक जंगली प्राणी आहे. हा प्राणी मेलेल्या प्राण्यांचे मांस खातो आणि माणसाच्या हसण्यासारखा आवाज करतो. तरस या प्राण्याला लाफिंग ॲनिमल देखील म्हणतात. तरस हा समूह बनवून राहणारा प्राणी आहे. तरस हा मांसभक्षी प्राणी आहे. भारतात सध्या सुमारे 1000 ते 3000 तरस आहेत. तरसाच्या चार प्रजाती आहेत. पट्टेरी तरस, ठिपकेदार तरस, तपकिरी तरस व आर्डवुल्फ. आता आपण तरस हा प्राणी कोठे आढळतो ते पाहूयात. पट्टेरी तरस हा भारत, नेपाळ, पाकिस्तान तसेच मध्य पूर्वेतील देश व उत्तर आफ्रिका, केनिया, टांझानिया आणि अरब द्वीपकल्पात आढळतात. तसेच भारतात तरस हा उत्तर भारत व मध्य प्रदेशात सापडतो. आता आपण तरस या प्राण्याबद्दल काही वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. मजबूत जबडा हे या प्राण्यांचे वैशिष्ट्य आहे. हे प्राणी इतर प्राण्यांनी केलेल्या शिकारीवर सफाईचे काम करतात, पण ते एक चांगले शिकारी देखील आहेत. तरसाचे वजन हे 35 ते 40 किलोपर्यंत असते. तरसाचे आयुष्य साधारण 15 ते 20 वर्षांचे असते. महाराष्ट्रात तरस हा प्राणी अहमदनगर, सासवड, माणिकडोह या भागात अधिक आढळतो. तरस हा प्राणी निसर्गातील स्वच्छता करणारा प्राणी मानला जातो, कारण तो सडलेल्या प्राण्यांचे मांस आणि हाडे खातो. तरसाचा जबडा हा भला मोठा असतो. आता आपण तरस या प्राण्याबद्दल काही अनोखे तथ्य जाणून घेऊयात. पहिले, तरस हा शिकार करण्यात तरबेज असतो. दुसरे, ते अतिशय बुद्धिमान प्राणी असतात. तिसरे, आश्चर्याची गोष्ट म्हणजे प्राणी साम्राज्यातील सर्वोत्तम मातांपैकी एक म्हणजे तरस. चौथे, तरस हे उल्लेखनीय दीर्घ आयुष्य आहेत. पाचवे, त्यांचा जिंकण्याचा इतिहास आहे.
सहावे, तरस हे सामाजिकदृष्ट्या प्रचंड गुंतागुंतीचे आहेत. सातवे, तरस हे इतर कळपातील सदस्यांशी सोबती करतात. आठवे, तरसाची गंधाची तीव्र भावना असते व ते 4 किमी अंतरापर्यंत वास घेऊ शकतात. नववे, तरसाच्या मागच्या पायांपेक्षा त्यांचे पुढचे पाय लांब असतात. दहावे, नर व मादी तरस एकसारखे दिसतात. धन्यवाद. जर तुम्हाला मी दिलेली तरस या प्राण्याची माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व आमच्या कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.